नमस्कार, मी विजया, विजयाज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता लवकरच आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे. तर आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचा आवडता पदार्थ म्हणजे मोदक. तर इथे आज मी उकडीचे मोदक केलेले आहे आणि आपल्याला भरपूर असे टिप्स पण इथे मी सांगणार आहे उकडीचा मोदक सुबक आणि छान बनवण्याकरिता. तर व्हिडिओ न स्किप करता संपूर्ण पहा. तर उकडीचा मोदकच्या कळ्या ह्या जर आपल्याला पाडता येत नसतील तर कशाप्रकारे कळ्या पाडायच्या मोदक तयार करून झाल्यानंतर हे पण इथे मी सांगणार आहे. आणि प्रमुख म्हणजे जे उकडीचे मोदक आहे त्याच्यासाठी लागणारं तांदळाचं पीठ, जर तांदळाचं पीठ आपल्याकडे अवेलेबल नसेल आणि आपल्याला उकडीचं मोदक करायचं असेल तर कशा पद्धतीने करायचं, किंवा तांदळाचं पीठ असेलही, आमच्या विदर्भात तांदळाचं पीठ घरोघरी असतं पण ते साध्या तांदळाचं असतं, तर मग अशा वेळेस सुवासिक तांदळाचे जर मोदक आपल्याला कसं करायचे असेल तर कसे करायचे हे मी सांगणार आहे. तर चला रेसिपी पाहूयात. इथे मी काटेचनूर सुवासिक तांदूळ एक वाटी घेतला आहे आणि तो स्वच्छ धुवून पाण्यात भिजवून ठेवला आहे. दोन तासासाठी तांदूळ आपल्याला भिजत घालायचा आहे. आता दुसरीकडे पॅनमध्ये एक वाटी, छोट्या वाटीने एक वाटी खसखस घेतली आणि ती छान थोडी परतून घेतली. नंतर थोडंसं साजूक तूप घातलं आणि अर्धा वाटी किसलेला गूळ घातलेला आहे. ज्या वाटीने खोबरं आपल्याला घ्यायचं आहे एक वाटी, त्याच वाटीने अर्धा वाटी गूळ घ्यायचा. गूळ थोडा परतला की ओल्या नारळाचा किस म्हणजे खवलेलं ओलं नारळ वाटीभर, म्हणजे एका नारळाचा किस आहे हा, हा टाकून घेतला. नेहमी किसाच्या अर्ध्या प्रमाणात हे गूळ घ्यायचं म्हणजे बरोबर छान गोड असे मोदक होतात. इथे पाणी टाकण्याची गरज नाही, गूळ आणि खोबरं ओलं नारळ असल्यामुळे त्याचंच पाणी निघतं आणि त्याला छान पाणी सुटतं आणि हे सारण तयार करून घ्यायचं. सारण एकदम असं मोकळं करायचं नाही, थोडं रसरशीतच ठेवायचं म्हणजे छान असे रसरशीत असे छान मोदक होतात. सारण संपूर्ण झाल्यानंतर वेलची आणि जायफळची पूड टाकून घेतली आणि सारण थंड करून एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर सारण मी काढून घेतलेलं आहे. आता तांदूळ आपले दोन तास भिजलेले आहे. आपल्याला जे हवे आहेत बासमती, आंबेमोहर, जो तांदूळ आहे तो तांदूळ आपण इथे वापरू शकतो आणि मोदक करू शकतो. तर भिजलेला तांदूळ मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घ्यायचा आणि त्याची पेस्ट करून घ्यायची. तर इथे आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे, तर पाणी बेतानीच घ्यायचं. या वाटीभर मी पाणी घेतलेलं आहे, त्यातलं अर्धी वाटी पाणी मी तांदूळ बारीक करण्याकरिता वापरलेलं आहे. अशी छान बारीक अशी तांदळाची पेस्ट तर तयार करून घ्यायची आहे आपल्याला, एकदम बारीक पाहू शकता, जाडसर नको आहे. आणि ती पेस्ट एक झाड जाड बुडाच्या पातेल्यामध्ये किंवा कढईत काढून घ्यायचं आणि जे उरलेलं अर्धा वाटी शिल्लक राहिलेलं जे पाणी होतं ते मिक्सरच्या पाटमध्ये हलवून पूर्ण ते मी टाकून घेणार आहे. बस एवढंच पाणी, याच्यानंतर जास्त पाणी टाकायचं नाही आहे. याच्यामध्ये थोडं चवीप्रमाणे मीठ घालायचं, मी इथे घातलं आहे पण व्हिडिओमध्ये आलं नाही. आणि गॅसवर मांडून ते सतत ढवळत राहायचं.
म्हणजे चमचा फिरवणे किंवा ढवळणे हे थांबवायचं नाही, नाहीतर ते बुडाला लागू शकतं. सतत जोपर्यंत त्याचा गोळा होत नाही तोपर्यंत गॅसवर कढई ठेवून हे सारण फिरवत राहायचं आहे उकळ आपल्याला. तर पाहू शकता अशा प्रकारे उकळ ही तयार झालेली आहे. याचा अंदाज पाहायचा की ही कितपत घट्ट आहे. जर आपल्याला ही थोडी जास्तच घट्ट वाटली तर आपल्याला थोडी मऊ पाहिजे तर परत अर्धी वाटी एवढं पाणी असं टाकून घ्यायचं आणि झाकण ठेवून द्यायचं आणि छान अशी झणझणीत एक वाफ येऊ द्यायची. तर पहा उकळ आपली तयार झालेली आहे संपूर्ण छान. आता याच्यामध्ये थोडं साजूक तूप टाकायचं आणि परत छान मिक्स करून घ्यायचं. तूप आणि आपली उकळ सगळी संपूर्ण एकजीव होतपर्यंत छान मिक्स करायचं आणि गॅस बंद करून हे परातीमध्ये काढून घ्यायची. आणि गरम गरमच हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. जर तुमच्या हाताला चटका लागत असेल तर मॅशरच्या साहाय्याने किंवा एखाद्या वाटीने वगैरे तुम्ही मळू शकता. ते मी हातानेच मळत आहे. गरम गरम असताना छान मळायची, मऊसूत अशी ही उंडी मळून घ्यायची आहे. परत तुपाचा हात लावायचा थोडा आणि छान ही उंडी आपली मळून झालेली आहे, मऊसूत अशी, हाताला चिकटत नाही म्हणजे ही तयार झाली आहे. आता इकडे सारणाचे गोळे करून ठेवून द्यायचे, म्हणजे आपल्याला मोदक भरायला खूप सोपं जाते. तर असे गोळे करून ठेवलेले आहे. पाहू शकता सारणाला किती छान केशरी असा रंग आलेला आहे. पांढरा शुभ्र असा मोदक आणि आतमध्ये केशरी असं सारण खूप छान दिसते. आता त्याचे गोळे करून घ्यायचे उं उंडीचे आपण जे उकळ काढली आहे त्याचे, आणि हाताच्या साहाय्याने अशी वाटी करायची. नाही तर तुम्हाला हाताने जमत नसेल तर लाटून केली तरी चालते. आणि इथे काही घोळण वगैरे मला लागलं नाही आहे, कारण माझी उंडीच इतकी छान जमलेली आहे. नाही जर तुम्हाला नसेल जमत तर तुम्ही थोडं घोळण म्हणजे कोरडं जे पीठ असते त्याच्यामध्ये घोळवला गोळा उंडा तरी चालेल. अशा प्रकारे कळ्या पाळून घ्यायच्या आणि सारण भरून, सारण देखील भरपूर भरायचं, असं कंजूशी नाही करायची सारण भरण्यामध्ये. आणि मोदक असा वळून घ्यायचा, पाहू शकता. आता एवढ्या काही कळ्या उमटल्या नाही, कारण मला पण एवढ्या नाही जमत, तर मी कशा प्रकारे कळ्या पाळणार आहे पाहून घ्या. पहा, ह्या चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे कळ्या ह्या पाळून घ्यायच्या. सुबक आपला छान कडीदार मोदक तयार होईल किंवा टूथपिकने सुद्धा पाळता येते. असं चमच्याने बरोबर कळ्यांचा आकार देऊन घ्यायचा आणि पहा झाला आपलं कडीदार मोदक तयार. अशाच प्रकारे दुसरा पण मोदक मी करून घेते. हा जो गोळा आहे याची आपण ही वाटी करत आहोत, म्हणजे पारी, ती करताना कडेकडेने पातळ करायची, मात्र जो बुडाचा भाग आहे तो मात्र जाड ठेवायचा थोडा. असं ठेवलं की मोदक हे आपले फुटणार नाही आणि छान होणार मोदक. तर अशाच कळ्या पाडून दुसरा मोदक देखील मी तयार करून घेते.
हा उकडीचा मोदक सरावानीच येतो. आपण जर छान सराव केला की तो आप हाताने सुद्धा छान खूप सुंदर अशा सुबक अशा कळ्या आपल्या जमतील. पण काही होत नाही, अशाही प्रकारे केला तरी छानच दिसतो. छान असा असे सगळेच मोदक करून झालेले आहे. आता इथे एका गाळणीवरती मी हळदीचे पानं ठेवलेले आहे. कोणतेही पानं चालते, केळीचे पान नसेल पान आपल्याकडे तर तूप थोडं लावून घ्यायचं गाळणीला आणि असा पाण्यात डीप करून मोदक हा ठेवायचा पानावरती. आपण आता उकळून घेणार आहोत, वाफवून घेणार आहोत मोदक. पूर्ण मोदक ठेवून झाले की केसरच्या काळ्या लावायच्या. केसरच्या काळ्या दुधात भिजवून ठेवायच्या थोड्या वेळ, पण इथे मला लक्षात राहिलं नाही म्हणून भिजवली नाही, अशाच काळ्या ठेवल्या आहे. दुधात भिजवला की थोडा जास्त रंग म्हणजे त्याचा येतो. तर अशा केसरच्या काळ्या लावून घ्यायच्या. आणि एकीकडे पाणी वाफवायला मी ठेवलं आहे. आता मी हे मोदक वाफवून घेणार आहे. मोदक हे दहा मिनिट बरोबर वाफवून घ्यायचे, त्यापेक्षा कमीही नाही आणि जास्तही नाही. मोदक एक तर कमी वाफवायला नाही पाहिजे आणि एकदम जास्तही नाही. ते दहा मिनिट इथे मी मोदक वाफवलेले आहे. पाहू शकता केसर छान केसरने आपला रंग सोडलेला आहे, मोदक तयार झाले आहे. तर तुम्ही पण अशाच प्रकारे यावर्षी बाप्पाला उकडीच्या मोदकांचा नैवेद्य दाखवा. आणि ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आणि जर हे माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि इतरांसोबत शेअर करा. आणि हा माझा व्हिडिओ जर तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल तर माझ्या यूट्यूब पेजला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. पाहू शकता इथे मी एक मोदक तोडून दाखवला आहे, किती सॉफ्ट आणि रसरशीत असा हा मोदक झालेला आहे आणि एकही मोदक माझे तुटले नाही, किती छान झाले बघा. आणि पाण्यात डीप करून मोदक ठेवला की मोदक हा जास्त वेळपर्यंत छान मऊ राहतो, थंडा झाला तरी. उकडीचे मोदक म्हटले की तूप हवंच, भरपूर असं तूप घालायचं मोदक फोडून आणि या मोदकाचा आस्वाद घ्यायचा. प्रत्येक मोदकावरच गरम असताना तूप टाकायचं, पण फोडूनसुद्धा भरपूर असं तूप भरायचं. तुपात कंजूशी नाही करायची, मस्तपैकी तूप भरायचं आणि मऊ आणि लुसलुशीत अशा छान मोदकांचा आस्वाद घ्यायचा. स्वस्त मस्त खा आणि स्वस्त राहा. पुन्हा भेटू.